नमस्कार. Karta Shetkariच्या या भागामध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. खरं तर माझी आत्ता इकडे येण्याची ना इच्छाच नव्हती. काय असतं ना, आपल्या इच्छेचं एक बरं आहे, कवा होते आणि कवा नाही होत. कशाला कधी खायला इच्छा नाही होत, कोणाला बोलायला इच्छा नाही होत, कुठं जायला इच्छा नाही होत. हे इच्छेचं कनेक्शनच जरा वेगळं आहे आणि ते बार बार असं म्हणजे लूज कनेक्शन झाल्यासारखं कसं बॅटरी कधी लाईट लागतो, कधी कधी जाईन सांगता येत नाही, कधी लागन सांगता येत नाही, तसंच असतंय आपल्या इच्छेचं. ही इच्छा शक्ती म्हणजे नेमकं काय भानगड असन आणि ती अशी जाती येते जाती येते काय, हे जरा आपण गुरुजीला नीट विचारून घेतलं पाहिजे. कारण इच्छाशक्ती असन तर आपण आम्ही पुस्तकात वाचलं होतं इच्छा तेथे मार्ग, पण जर इच्छाच नसन तर मार्गाचा काही संबंधच येत नाही ना. गुरुजी, आम्हाला आता ह्याचं मार्गदर्शन तुम्हीच करा.
नमस्कार. बरोबर आहे. इच्छा आणि इच्छाशक्ती याच्यामध्ये फरक काय माहिती आहे का, की तीन पातळ्या आहेत बघ. एक असते ती इच्छा, त्याला इंग्रजीत काय म्हणतात, विश. आणि तुला मला सगळ्यांना खूप साऱ्या इच्छा असतात. मग त्याच्यानंतर असतं ना, त्याला म्हणतात इन्क्लिनेशन, म्हणजे त्याला म्हणतात कल. म्हणजे मला इच्छा खूप होत असतात, मग त्यातल्या काही इच्छांच्या बाजूने ना माझ्या मनाचा कल जातो, म्हणजे त्याच्यामध्ये मी थोडी ऊर्जा टाकतो, त्याच्यामध्ये थोडी शक्ती टाकतो, आणि मग त्याच्यानंतर मला कळतं की अमुक एक जो पर्याय आहे, अमुक एक जी वाट आहे, अमुक एक जो मार्ग आहे, त्याच्या पाठीना सगळंच बळ लावण्याची गरज आहे.
हो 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 हो.
त्याला म्हणतात इच्छाशक्ती. म्हणून इच्छा, कल, मग उद्दिष्ट मिळणं आणि मग त्या उद्दिष्टामध्ये आपण शक्ती घालणं, या सगळ्यांची मिळून जी तयार होते तिला आपण इच्छाशक्ती असं म्हणतो.
हो
आणि खूप महत्त्वाचं आहे, कारण त्या इच्छेमध्ये शक्ती असते, पण ती शक्ती त्या माणसानंच निर्माण केली असते.
हो, बरोबर. हो.
आणि त्यानंतर असं होतं की जेव्हा त्या इच्छेचं रूपांतर उद्दिष्टामध्ये किंवा ध्येयामध्ये होतं, तेव्हा त्या माणसाला सुद्धा, त्या व्यक्तीला सुद्धा ना त्या उद्दिष्टामधले, त्या ध्येयामधले वेगवेगळे रंग, वेगवेगळे पदर असे कळायला लागतात की ज्यामुळे त्याच्यामधली शक्ती वाढते. म्हणजे ध्येय सुद्धा माणसाला ऊर्जा देतं आणि माणूस ऊर्जेनं ध्येयाकडे जातो.
हो
अशा दोन्ही गोष्टी त्या इच्छाशक्तीच्या मध्ये होत असतात आणि म्हणून त्याला आपण शक्ती असं नाव देतो.
हो
आणि दोन्ही गोष्टी असल्या पाहिजेत, म्हणजे दोन्ही गोष्टी त्या माणसाला मिळाल्या पाहिजेत.
बरोबर.
काय असतं, ही अजागृत अवस्थेमध्ये ना ही शक्ती आपल्या मनामध्ये असते.
बरोबर.
कधी कधी सगळ्यांनाच ती मिळते असं नाही.
हो.
त्याचं पहिलं कारण काय असतं, मानसशास्त्रज्ञांनी 3 कारणं सांगितली की ज्यामुळं माणसामध्ये इच्छाशक्ती जागृत होत नाही. त्यातलं पहिलं कारण आहे अज्ञान. ज्ञान मिळत नाही आणि म्हणून इच्छाशक्ती जागृत होत नाही.
हो. हो हो
आणि म्हणून म्हणजे आपल्या देश काल परिस्थितीबद्दल सुद्धा ना असं म्हटलंय ना की आपला देश ज्या वेळेला अज्ञानाच्या अंधारात होता तेव्हा त्याला अंधारातून बाहेर काढण्यासाठी समाज सुधारक, आपल्या इतिहासातली सगळी नेते मंडळी यांनी काम केलं.
हो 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 हो
तेव्हा अज्ञान. दुसरी गोष्ट अशी आहे की ज्या वेळेला तीव्र सुखद किंवा तीव्र दुःखद भावनांचा सामना माणसाच्या मनाला करावा लागतो तेव्हा त्याची इच्छाशक्ती कमी असते.
हो हो.
तेव्हा तीव्र भावना हा दुसरा अडसर आहे इच्छाशक्ती जागृत होण्यातला.
म्हणजे इच्छेच्या मागं शक्ती लागण्यासाठी तो एक अडथळा. हां, तीव्र.
तीव्र भावना असेल ना, सकारात्मक असेल किंवा नकारात्मक असेल, पण तीव्र भावना जेव्हा असतात ना तेव्हा प्रॉब्लेम येतो.
हो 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 असतात. हो
म्हणजे समजा खूप माणूस डिप्रेस्ड झाला तर त्याची इच्छाशक्ती तो हरवून बसतो.
हो हो हो
त्याचप्रमाणे तो अतिशय आरामात असेल तर त्याला इच्छाशक्ती कधी निर्माण होत
हो हो. त्याला काही गरज वाटत नाही त्याची. हां.
म्हणजे. आणि तिसरा म्हणजे अज्ञान, त्याच्यानंतर तीव्र भावना ज्या माणसाला लिमिट करतात किंवा माणसाला त्या जागी खिळवून ठेवतात. आणि तिसरा मुद्दा आहे की जो माणसानं स्वतःच त्याची जबाबदारी घेतली पाहिजे त्याला म्हटलंय मूर्खपणा, स्टुपिडिटी. की माणसं ही मूर्खपणाने वागून आपली जी इच्छाशक्ती आहे ती नीटपणे वापरत नाहीत.
बरोबर. हो हो.
म्हणजे चुकीच्या ठिकाणी ती इच्छाशक्ती लावतात.
म्हणजे चुकीच्या ठिकाणी, हां, म्हणजे अवास्तव इच्छा व्यक्त करायच्या, त्याच्या मागं उगाच उगाच एनर्जी लावायची.
हा, एनर्जी लावायची किंवा ती इच्छाशक्ती अशा ध्येयांच्या मागे लावायची की जी प्रगतीपासून किंवा आरोग्यापासून त्या माणसाला दूरही नेतील, विरुद्ध दिशेला नेतील.
हो हो, विरुद्ध दिशेलाही जाऊ शकेल.
त्यामुळे हे तीन आहेत ना, ते मुळात अडसर आहेत या इच्छाशक्तीच्या माणसामध्ये प्रगट होण्यामधले, प्रगट होण्याच्या मधले.
प्रकट होण्याच्या. बरं गुरुजी, ही इच्छाशक्ती अशी कनेक्शन लूज सारखी अशी धरसोड का करते आणि ती टिकाऊ का राहत नाही?
त्याचं कारण असं असतं ना की त्या व्यक्तीला, म्हणजे ज्याला स्वतःची इच्छाशक्ती वाढवायची आहे ना, त्या व्यक्तीला काय करावं लागतं की पहिल्यांदा ना स्वतःचं अतिशय परखड असं परीक्षण आणि निरीक्षण करावं लागतं स्वतःचं.
स्वतःच.
कारण स्वतःमधली इच्छाशक्ती जर जागृत करायची असेल तर परीक्षण आणि निरीक्षण, आणि ते सुद्धा परखड, कुणाचं करायला पाहिजे तर स्वतःचं करायला पाहिजे.
स्वतःच. हो
आणि ज्या स्थितीला मी आहे ती माझी आजची स्थिती आहे, ती पहिल्यांदा स्वीकारावी लागते.
हो.
आणि मला जिथं जायचं आहे त्या त्या क्षेत्रामध्ये तिथं आणि मी आज आहे तिथं, या दोघांच्यामध्ये गॅप आहे, या दोघांच्यामध्ये एक अंतर आहे. ते अंतर ना त्या माणसाला समजून घ्यावं लागतं. एक सोपं उदाहरण सांगतो. आपले एक मित्र आहेत नितीन घोरपडे नावाचे, औरंगाबादला राहतात. तर ते व्यसनामध्ये सापडले होते आणि व्यसनामध्ये त्यांच्या सर्व तऱ्हेच्या आरोग्याची हानी झाली. पण जेव्हा त्यांना एका क्षणी असं कळलं की मी आता सर्व बाबतीत आयुष्यामध्ये अगदी -3ला आहे, तो एक क्षण त्यांच्या डोक्यात आला की नाही, मला इथून ना मला प्रगती करायची आहे.
हो.
त्याला आमच्या व्यसनाधीनतेची जी भाषा आहे त्याच्या उपचारांची, त्याला काय म्हणतात, रॉक बॉटम. म्हणजे असं म्हणतात की तुम्ही जोपर्यंत तळ पाहत नाही तोपर्यंत तुम्ही वरती येत नाही.
हो. हो, हो, हो.
तो क्षण त्यांच्या आयुष्यामध्ये आला आणि मग त्यांनी पहिल्यांदा व्यसन सोडला. मग व्यसन सोडल्यावरती काय झालं की हळूहळू -3, -2 असं तर शारीरिक आरोग्य, मानसिक आरोग्य थोडं सुधारायला लागलं.
हं. हो.
पण त्यांनी मग त्यावेळेला इच्छा शक्ती अशी पकडली की मला ना पॉझिटिव्ह हेल्थ म्हणजे आरोग्याकडे पुढे जायचं आहे.
हो.
मी जरी शून्यावरती आलो मायनसपासून तर मी समाधानी नाही आहे, मला +1 +2 असं वरती जायचं आहे.
नॉर्मल.
आणि मग त्यांनी काय केलं की ह्या आरोग्य वाढवण्याचं साधन म्हणून मग ते पळण्याकडे पाहायला लागले, वेगवेगळ्या व्यायामांच्याकडे पाहायला लागले, पोहण्याकडे पाहायला लागले, सायकलिंगकडे पाहायला लागले. आणि असं करता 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 त्यांनी आयर्न मॅनपर्यंत ते पोचले जाऊन. आता हे जे सगळं मोटिव्हेशन किंवा ही जी इच्छाशक्ती जागृत झाली, त्याच्यामध्ये सुरुवात झाली असते ती त्या परखड निरीक्षण आणि परीक्षणापासून.
हो, हो.
एका बाजूने त्याच्यातून त्या माणसाला हळूहळू स्वतःचं उद्दिष्ट हे क्लिअर होत जातं, दिसत जातं.
हो.
पण प्रत्येक वेळेला त्या माणसाला फक्त स्वतःच्या बळावरच ती ऊर्जा टिकवता येईल असं नाही.
हो.
त्याला ना योग्य ठिकाणी योग्य माणसांचं सहाय्यसुद्धा लागतं.
हो.
म्हणूनच मोटिवेशन टिकवण्यासाठी, मोटिवेशन वाढवण्यासाठी एक प्रवास असतो तो त्या व्यक्तीचा असतो, पण दुसऱ्या बाजूला ना त्या व्यक्तीला पाठिंब्याची गरज असते.
बरोबर. हं, हं.
म्हणजे जसा ज्योतिराव आणि सावित्रीबाईंनी एकमेकांना दिला असेल,
हो.
त्यामुळे त्याच्यातून त्या दोघांची इच्छाशक्ती वाढली असेल. जसं शिवाजी महाराजांना त्यांच्या सवंगड्यांकडूनही मिळालं असेल आणि त्यांनी त्यांना दिला असेल, किंवा जिजाऊ आई साहेबांच्याकडून त्यांना मिळाला असेल.
हो. आईकडूनही मिळालं असेल. हो हो हो
म्हणजे एका बाजूनं दिशादर्शक, मार्गदर्शक, पाठिंबा देणारे, कौतुकाची थाप आपल्या पाठीवरती देणारी ही मंडळी सुद्धा ना ते मोटिवेशन वाढवत असतात.
हो हो हो. पण शिवाजी महाराजांची इच्छाशक्ती ही टिकाऊ होती असं म्हणावं का?
हां, म्हणजे त्यांनी ती प्रयत्नाने टिकाऊ केली असली पाहिजे.
हो.
कारण ज्या वेळेला इच्छाशक्ती पकडून माणूस प्रवासाला सुरुवात करतो तेव्हा सगळीच मंडळी काही अशा कौतुकांची ताटं घेऊन सगळी बसलेली नसतात.
मार्गक्रमण. नाही नाही.
हां, बऱ्याच वेळेला जे टीका करत असतात त्यांचीच संख्या खूप जास्त असते. कधी कधी त्या टीका करणाऱ्यांच्या मागे तत्कालीन व्यवस्थेमधली सत्तासुद्धा असते ना.
हो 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 हो
म्हणजे आज आपण समजा तुकारामांचं नाव काढतो, पण तुकारामांची इच्छाशक्ती क्षीण करावी याच्यासाठी अनेक मंबाजी आजूबाजूला होते का नाही?
हो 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 हो
ज्ञानेश्वरांची आणि त्या चारी भावंडांची इच्छा शक्ती क्षीण करावी म्हणून तो सगळा पैठणचा ब्रह्मवृंद होता का नाही?
हो हो.
म्हणजे आपल्याला दोन्ही गोष्टी लक्षात घ्याव्या लागतात त्या व्यक्तीला, की इच्छाशक्ती जर मला टिकवायची असेल तर मला कोण शोधलं पाहिजे, की जे लोक मला समजून घेतील, जे मला पाठिंबा देतील, जे मला कदाचित चुकलं माझं काही असेल तर दाखवतील सुद्धा, आणि त्याचबरोबर काही जण निंदा नालस्ती सुद्धा करतील, त्यांचाही उपयोग मला माझ्यासाठी करून घेता आला पाहिजे.
समजून. हो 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 हो. हा, पण मला ते कळलं पाहिजे की कोण निंदा नालस्ती करतंय, कोण मला सपोर्ट
आणि त्याचा उपयोग मी कसा करणार?
कसा करणार, कसा करणार. बरोबर
म्हणजे गांधीजी एके ठिकाणी असं लिहितात की मी माझ्या टीकाकारांकडून जितका शिकलो तितका मी माझ्या सहकाऱ्यांकडून सुद्धा शिकलो नाही.
बरोबर.
हे जे गांधीजी म्हणतात ते का म्हणतात? कारण त्यांना टीकाकारांच्या टीकेमधला सुद्धा मी अर्थ शोधेन आणि तो माझ्या इच्छाशक्तीसाठी वापरेन, ही गोष्ट त्यांच्यासाठी खूप महत्त्वाची होती ना.
हो हो. बरोबर.
म्हणून निंदकाचे घर असावे शेजारी, पण त्यासाठी आपण स्वतः या गांधीजींच्या किंवा तुकारामांच्या पोझिशनला असलो पाहिजे ना. नाहीतर मग काय होईल, दोन निंदकांची घरं शेजारी शेजारी होतील आणि त्याच्यावर निंदा करायची, त्याने ह्याच्यावर करायची.
शेजारी यांनी त्याच्यावर टीका हो हो हो
म्हणून इच्छाशक्ती आपल्याला जर ही स्वतःमध्ये बाणवायची असेल ना, तर काय पाहिजे?
हो हो
आपण नेहमी म्हणतो की घेतलेल्या ध्येयाबद्दलची निष्ठा तर हवीच, पण त्याच्याबरोबर ना दोन तऱ्हेची मोटिवेशन्स असतात.
हो
त्याला असं म्हणतात की एक्सटर्नल मोटिवेशन अँड इंटरनल. आता आपण तेच बघितलं की व्यक्तीची आतली निष्ठा जी असते ती त्या अंतर्गतपणे ते इच्छाशक्तीला वाढवते आणि एक्सटर्नल मोटिवेशन त्याला लागतं.
हो हो हो
ते कधी कधी कौतुकाच्या रूपात लागतं, कधी कधी एक्सटर्नल मोटिवेशन त्याला मटेरियल गोल्स म्हणजे मला ह्याच्यातून काय मिळणार आहे, मला याच्यातून पैसे मिळणार आहेत, मला आर्थिक सुबत्ता येणार आहे, समाजामध्ये प्रतिष्ठा मिळणार आहे, लोकांच्यामध्ये माझं नाव होणार आहे, मला सत्ता मिळणार आहे.
हो हो. हो.
ही वेगवेगळी जी असतात ना, ती एक्सटर्नल मोटिवेशन्स असतात.
बरोबर.
आणि आपल्याला नेहमी माणूस म्हणून विचार करताना इंटरनल मोटिवेशन म्हणजे माझ्या ध्येयाप्रती असलेलं माझं प्रेम आणि निष्ठा, आणि एक्सटर्नल मोटिवेशन म्हणजे मला भौतिक दृष्टीनं जी प्रगती करायची आहे ती.
हो, हो, हो.
भौतिक प्रगतीला आपण कमी लेखण्याचं अजिबात कारण नाही, कारण भौतिक प्रगती मला स्वतःची करवून घ्यायची आहे, हे खूप महत्त्वाचं मोटिवेशन आहे.
हो, हो, हो. बरोबर, बरोबर. हो, हो, हो. बरोबर.
म्हणून आपल्याला काय बघायला लागेल की माणूस जेव्हा इथं आला या पृथ्वी तलावरती, तेव्हापासून त्याचं जे एक मोटिवेशन आहे ना, ते अस्तित्व टिकवून ठेवायचं आहे.
हो.
दुसरं मोटिवेशन काय आहे की त्या अस्तित्वामधल्या अडचणी कमी करणं आणि आराम वाढवणं आहे. म्हणून पहिलं ते अस्तित्व आहे, दुसरं आहे ते जगणं आहे.
हो, हो.
हां, आणि तिसरं जे आहे ते त्या जगण्याला अधिक उत्पादक, अधिक आनंदी आणि अधिक विकासाकडे नेणारं करणं.
म्हणजे सुसज्ज बनवल्यासारखं. सुसज्ज.
हां, त्याला आपण म्हणतो आयुष्य. म्हणून एक अस्तित्व आहे, एक नुसतं जगणं आहे आणि एक अर्थपूर्ण जगणं आहे की ज्याच्यामध्ये उत्पादकता आहे, ज्याच्यामध्ये आनंद आहे, ज्याच्यामध्ये विकास आहे.
जगणं आहे.
ही तिन्ही मोटिवेशन्स आहेत.
हो.
फक्त काय आहे की जी पहिलं जे आहे ना, म्हणजे अस्तित्व, हे आपलं हार्डवायर्ड आहे, ते आपण सगळेजण घेऊन येतो.
हो. अस्तित्व. हो. हो.
जे दुसरं आहे ना जगणं, ते थोडं हार्डवायर्ड आहे आणि थोडं ते सॉफ्टवेअर आहे. पण तिसरं जे आहे ना की अर्थपूर्ण आयुष्य निर्माण करणं, हे मात्र माणसाला स्वतःलाच करावं लागतं, कारण ते पूर्ण सॉफ्टवेअर आहे.
बरं. गुरुजी, ही जी इच्छाशक्ती जागृत होणं ज्याला आपण म्हणतो, तर त्याचे असे काही क्षण असतात का? का त्याचा काही वेळ, काळ असं काही असतो का? आणि तो का आपल्याला टिपता येऊ शकतो का?
इच्छाशक्ती जागृत झाल्याचं दिसण्याचा क्षण असतो, दिसण्याचा असतो.
हा लक्षण समजा. अच्छा. हां, हां.
हां, ते कसं असतं ना, ते दूध उतू जाण्यासारखं असतं <chuckles> की ते दूध उतू जातं तेव्हा दिसतं, पण त्याच्या आधीच ते उकळत असतं.
हं. हो. हो, हो, हो.
त्यामुळं आधी त्याचा जो प्रोसेस, प्रवास, प्रक्रिया चालू असते ना, ती माणसाच्या मनात चालू असते. पण एक क्षण असा असतो की ज्याच्यामध्ये त्या माणसाच्या मनाचा अगदी पूर्ण असा निश्चय होतो. म्हणजे तो माणूस आता ठरवतो की आता हे मला करायचं आहे आणि दुसरं मला काही नाही करायचं.
हो.
म्हणजे आपले एक मित्र आहेत, त्यांचं नाव स्वागत थोरात.
आणि ते अंध व्यक्तींच्या सोबत गेली अनेक वर्ष काम करतात. ते ब्रेल लिपीमधली नियतकालिकं चालवतात, अंध मुलामुलींच्या बरोबर उत्कृष्ट अशी नाटकं सादर करतात. आणि 3 पैशांचा तमाशा असेल किंवा मेघदूत असेल, अशी नाटकं ते सादर करतात पूर्ण अंध असलेल्या मुलामुलींसोबत.
हो, हो.
ते स्वतः अंध नाही आहेत. तर अंधांबरोबर काम करण्याचं मोटिव्हेशन, ती इच्छाशक्ती त्यांच्यामध्ये कशी जागृत झाली, तर त्यांना या अंधांसाठी एक ते चित्रपट तयार करत होते, एक डॉक्युमेंटरी तयार करत होते, त्याची कथा पटकथा त्यांना लिहायची होती. आणि तेव्हा त्यांनी पहिल्यांदा जाऊन बघितलं की या शाळा कशा आहेत, संस्था कशा आहेत. आणि ते बघितल्यानंतर तरीही त्यांना अशी ती ग्रीप येईना की आता मी काय करायचं, कसं करायचं.
हो.
मग ते घरी बसले लिहायला आणि मग त्यांनी स्वतःवरती एक प्रयोग केला. त्यांनी काय केलं की स्वतःचे डोळे घट्ट बांधून घेतले. आणि स्वतःचे डोळे जेव्हा त्यांनी घट्ट बांधून घेतले म्हणजे ते काही काळापुरते अंध झाले.
अंध बनले. हो.
हां, त्यांच्या असं लक्षात आलं की जोपर्यंत मी हे करत नाही तोपर्यंत माझ्यातली इच्छाशक्ती जागृत नाही होणार.
हो. बरोबर. हो.
आणि ज्या वेळेला त्यांनी ते अंध होऊन बघितलं की आता त्या व्यक्तीच्या अडचणी काय आहेत, त्या अडचणींना फेस करताना त्या व्यक्तीचे विचार आणि भावना काय आहेत, हे जेव्हा त्यांना कळलं तेव्हा मोटिवेशन असं जागृत झालं की आता या लोकांसाठी मी काम करणार.
हो. हो, हो, हो.
म्हणजे तो जागृत होण्याचा तो क्षण असतो, पण त्याच्या मागे त्या त्या व्यक्तीचा खूप मोठा असा प्रवास असतो.
क्षण होता. हो, हो, हो.
ही गोष्ट महत्त्वाची.
हो.
मोटिव्हेशन जेव्हा माणसाकडे असतं, त्या इच्छाशक्तीच्या बळावरती माणूस जेव्हा कौशल्य, ज्ञान असं प्राप्त करतो ना, त्याच्यामध्ये एक इच्छा होते की आता हे मी दुसऱ्याला द्यावं.
हो. हो, हो.
अशा पद्धतीनेच स्वार्थ आणि परमार्थ एकमेकांना जोडले जातात.
बरोबर. हो.
म्हणजे आपल्या राजस्थानमध्ये रुमा देवी नावाच्या एक महिला आहे आणि त्यांना ज्या ग्रामीण भागातल्या स्त्रीला समस्या असतात त्या सगळ्या त्यांना होत्या आहेत त्या स्त्रीला. पण त्यांच्या असं लक्षात आलं की जी एक पारंपरिक कपडे तयार करायची, त्याच्यावरची कशिदागिरी करायची, त्या महिलांची जी पद्धत आहे, या पद्धतीमध्ये कुठेतरी या सगळ्या महिलांच्या प्रगतीचं बीज आहे.
हं.
त्यांनी पहिल्यांदा स्वतःसाठी वापरायला सुरुवात केली. मग त्यांनी आजूबाजूच्या महिलांना एकत्र केलं आणि आज त्या सगळ्या महिलांच्या एकत्रीकरणातून जी एक सहकारी संघटना निर्माण झाली, त्यातून त्या तऱ्हेची पारंपरिक सगळी जी शैली आहे कपड्यांची, ही त्यांनी जगाच्या दारामध्ये आणून ठेवली. म्हणजेच त्याच्यामध्ये रुमादेवींचीही प्रगती झाली आणि त्याबरोबर त्यांच्या सगळ्या सहकाऱ्यांची प्रगती झाली.
हो हो हो
म्हणजे इच्छाशक्ती जेव्हा त्या व्यक्तीच्या अंतरामध्ये, तिच्या व्यक्तिमत्वामध्ये जेव्हा मुरते, ती मुरल्यावरती ती व्यक्तीच प्रेरणादायी बनून जाते.
हो. म्हणजे दुसऱ्याला हा.
आणि ना तिला तेव्हा ना असं सांगावं नाही लागत की मी एक प्रेरणादायी व्यक्ती आहे, <laughs> माझ्याकडून तुम्ही जरा थोडीशी प्रेरणा घ्या, <laughs> असं त्या व्यक्तीला सांगावं नाही लागत त्यावेळेला.
हो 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 ना. मग जसं की सूर्य उगाल्यावर तो नाही म्हणत आता मी उगालोय, प्रकाश घ्या, ज्याचा त्यांना घ्यायचा असतो, आणि जे नाहीत घेणार ते कुपोषित राहतील.
प्रकाश घ्या, ज्याचं त्यांना घ्यायचा असतो, जे नाही घेणार ते कुपोषित राहतील. त्यामुळे मोटिव्हेशन किंवा इच्छाशक्ती ही माणसाच्या संपूर्ण संस्कृतीमध्ये ना फार महत्त्वाची मानलेली आहे आणि माणसाला ती कणखर बनवते, माणसाला विकासाकडे घेऊन जाते आणि त्याचबरोबर माणसा माणसामधले बंध अनुबंध सुद्धा ना या इच्छाशक्तीच्या जोरावरती जोडले जातात. पण ज्यावेळी ही इच्छाशक्ती स्वार्थाने अंध होते, त्यावेळी ही इच्छाशक्ती मात्र माणसाला विकासाकडून विनाशाकडे घेऊन जाते. म्हणूनच आपल्याला या इच्छाशक्तीला योग्य दिशेला वळवणं ही गोष्ट आपल्यासाठी फार महत्त्वाची आहे.
हो, म्हणजे जर्मनीला जगात नंबर 1ला घेऊन जाण्याची हिटलरची इच्छाशक्ती तीच अतिमहत्वाकांक्षेनं त्याला विनाशाकडे घेऊन गेली जगालाच.
हां, म्हणून आपण एका खूप महत्त्वाच्या मुद्द्याकडे येतो की मग इच्छाशक्तीच्या समोरचं ध्येय माणसाने नेमकं कोणतं ठेवायचं?
पुढच्या भागात
<laughs>
सर <laughs> वेळच कळत नाही खरं तर आपण वेळेचं सगळं गणित मांडतोय. आणि आता मला पण इच्छाशक्ती जागृत झाली बरं का गुरुजी. पुढचा भाग, हां, कारण आत्ता इच्छा असल्याशिवाय मार्गच नाही आणि तो मार्ग आपल्याला मिळणार आहे. तर आपण भेटू पुढच्या भागात.